नमस्कार बालमित्र हो, आपल्या भारत देशामध्ये खूप सारे देशभक्त आणि विचारवंत होऊन गेले आहेत. या देशभक्तांनी आपल्या देशासाठी अनमोल असे बलिदान दिले आहे. काहींनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. अनमोल अशा विचारांचा आणि संस्कारांचा ठेवा आपल्या देशाला त्यांनी दिला आहे. आपण सुद्धा त्यांचा विचारांचा वारसा पुढे चालवायला हवा. त्यांनी केलेले कार्य आपण समजून घेऊन त्यांच्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया. बालमित्रांनो, आता हे चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज हे खूप चांगले आणि दयाळू राजा होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. ते कोल्हापूरचे राजे होते. शाहू महाराजांनी गरीब लोकांना मदत केली. सर्व मुलांनी शिकावं असं त्यांना वाटायचं. त्यांनी शाळा सुरू केल्या आणि मुला मुलींना शिकायला लावलं. गरीब, दलित आणि मागास लोकांसाठी आरक्षण दिलं. त्यांनी नेहमी सत्य आणि समतेचा मार्ग धरला. त्यांचा मृत्यू 6 मे 1922 रोजी झाला. आपण सगळ्यांनी शाहू महाराजांसारखं चांगलं काम करायला पाहिजे. धन्यवाद. बालमित्रांनो, आता हे चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार शिक्षकांनो आणि माझ्या मित्रांनो, आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे खूप शूर आणि ज्ञानी नेते होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते खूप हुशार विद्यार्थी होते. त्यांनी लोकांना शिकवलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्यांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती सुरू केली. लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी हे केले. टिळकांनी देशासाठी खूप मेहनत घेतली. आपल्या भारतमातेला स्वतंत्र करण्यासाठी ते लढले. त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. आपण सगळ्यांनी टिळकांसारखं देशासाठी चांगलं काम करायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं.
नमस्कार शिक्षकांनो आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी सांगणार आहे. अण्णाभाऊ साठे हे खूप मोठे लेखक, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाठार गावात झाला. ते शेतमजूर कुटुंबात जन्मले. अण्णाभाऊ साठे यांनी गरीब, श्रमिक आणि दलित लोकांचं दुःख आपल्या गोष्टींमधून सांगितलं. त्यांनी खूप सुंदर कथा, गाणी आणि पोवाडे लिहिले. त्यांना लोकशाहीर असं सन्मानाचं नाव मिळालं. त्यांनी लोकांना एकतेचा आणि संघर्षाचा संदेश दिला. त्यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला. आपण अण्णाभाऊ साठे यांच्यासारखे शिकणारे आणि कष्ट करणारे व्हायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या शिक्षकांनो आणि मित्रांनो, आज मी महात्मा गांधी यांच्याविषयी सांगणार आहे. महात्मा गांधी यांना आपण बापू आणि राष्ट्रपिता म्हणतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर या गावात झाला. ते खूप चांगले, शांत आणि साधे होते. गांधीजींनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला. ते म्हणायचे, अहिंसा हीच खरी शक्ती आहे. त्यांनी आपला देश स्वतंत्र करण्यासाठी खूप मोठं काम केलं. त्यांनी लोकांना सत्य, प्रेम आणि शांतीचा संदेश दिला. त्यांनी खादीचे कपडे वापरले आणि सगळ्यांना त्याचं महत्त्व सांगितलं. गांधीजींनी आपल्याला शिकवलं की आपण सत्य बोलावं, स्वच्छ राहावं आणि इतरांची मदत करावी. त्यांचा मृत्यू 30 जानेवारी 1948 रोजी झाला. आपण सगळ्यांनी गांधीजींसारखं चांगलं आणि प्रामाणिक व्हायला हवं. धन्यवाद. मित्र हो, आता पुढील चित्र पाहूया आणि त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. हॅलो, नमस्कार शिक्षकांनो आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी सांगणार आहे. भाऊराव पाटील हे एक मोठे शिक्षक आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यात झाला. ते खूप दयाळू आणि कष्टाळू होते. त्यांना वाटायचं की सर्व मुलांनी शिकावं, गरीब असो की श्रीमंत. त्यांनी शिकणं हीच खरी पूजा आहे असं सांगितलं. त्यांनी रयत शिक्षण संस्था सुरू केली. या संस्थेमुळे खूप गरीब मुलं शिकू लागली. भाऊराव पाटील म्हणायचे, स्वतः उपाशी राहा पण दुसऱ्याला शिक्षण द्या. त्यांनी आयुष्यभर शिक्षणासाठी काम केलं. त्यांचा मृत्यू 9 मे 1959 रोजी झाला. आपण सगळ्यांनी भाऊराव पाटलांसारखं शिकावं आणि इतरांना शिकवावं. धन्यवाद.
बालमित्रांनो, आता हे चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार शिक्षकांनो आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी सांगणार आहे. लाल बहादूर शास्त्री हे आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशमध्ये झाला. ते खूप प्रामाणिक, साधे आणि कष्टाळू होते. त्यांनी देशासाठी खूप मोठं काम केलं. शास्त्रीजींनी एक छान घोषवाक्य दिलं, जय जवान जय किसान. याचा अर्थ सैनिक आणि शेतकरी दोघांही महत्त्वाचे. त्यांनी देशात अन्नधान्य वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केले. ते नेहमी शांती आणि प्रेमाने बोलायचे. त्यांचा मृत्यू 11 जानेवारी 1966 रोजी झाला. आपण सगळ्यांनी शास्त्रीजींसारखं साधं, सचोटीनं आणि देशासाठी काम करणं शिकायला हवं. धन्यवाद. पहा मित्र हो, तुमच्यासमोर एक चित्र दिसते आहे. हे चित्र कोणत्या व्यक्तीचे आहे तुम्हाला माहीत आहे का? चला आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी सांगणार आहे. पंडित नेहरू हे आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी इलाहाबाद येथे झाला. ते मुलांवर खूप प्रेम करत, म्हणूनच आपण त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा करतो. आपण त्यांना चाचा नेहरू म्हणून ओळखतो. नेहरूजींनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी गांधीजींसोबत काम केलं. स्वातंत्र्यानंतर त्यांनी देश घडवण्यासाठी अनेक योजना केल्या. त्यांना शांतता, विज्ञान, शिक्षण आणि मुलांचं भविष्य खूप महत्त्वाचं वाटायचं. ते म्हणायचे, आजची मुले म्हणजे उद्याचा देश. त्यांचा मृत्यू 27 मे 1964 रोजी झाला. आपण सगळ्यांनी चाचा नेहरूंसारखं शिकायला, प्रेम करायला आणि देशासाठी चांगलं वागायला हवं. धन्यवाद. मित्र हो, आता पुढील चित्र पाहूया आणि त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया.
नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी इंदिरा गांधी यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. इंदिरा गांधी या आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 रोजी आनंद भवन, अलाहाबाद येथे झाला. त्या पंडित जवाहरलाल नेहरू यांची कन्या होत्या. लहानपणापासूनच त्यांना देशसेवेची प्रेरणा मिळाली. इंदिरा गांधी या धैर्यवान, कणखर आणि निर्णयक्षम नेत्या होत्या. त्यांनी देशासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांच्या काळात भारताने पोखरणमध्ये अणुचाचणी केली आणि देश सामर्थ्यवान झाला. इंदिराजी म्हणायच्या, माझं जीवन देशासाठी आहे. त्यांचा मृत्यू 31 ऑक्टोबर 1984 रोजी झाला, पण त्यांचं कार्य आणि आठवण आपल्या मनात कायम आहे. आपण सगळ्यांनी इंदिरा गांधींसारखं धैर्य, सेवा आणि कर्तव्यनिष्ठा शिकायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, आता हे चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याविषयी सांगणार आहे. अब्दुल कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूमध्ये झाला. त्यांचं घर गरीब होतं, पण ते खूप अभ्यासू आणि मेहनती होते. ते मोठे विज्ञानज्ञ, शास्त्रज्ञ झाले. त्यांनी अग्नी आणि पृथ्वी सारख्या क्षेपणास्त्रांची तयारी केली. त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. ते आपल्या देशाचे 11वे राष्ट्रपती झाले. सगळे त्यांना पीपल्स प्रेसिडेंट म्हणजेच जनतेचे राष्ट्रपती म्हणत. अब्दुल कलाम यांना मुलांवर खूप प्रेम होतं. ते नेहमी म्हणायचे, स्वप्न तेच जे झोपल्यावर नव्हे तर झोप उडवतात. त्यांचा मृत्यू 27 जुलै 2015 रोजी झाला. आपण अब्दुल कलाम सरांसारखं शिकायला, स्वप्न बघायला आणि देशासाठी काहीतरी करायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी माहिती करून घेऊया. महात्मा फुले हे थोर समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. त्यांचं पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असं होतं. फुले गुरुजींनी गरीब, शेतकरी, दलित आणि महिलांसाठी खूप मोठं काम केलं. त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. फुले गुरुजींनी समाजातली अंधश्रद्धा, जातीभेद आणि अन्याय दूर करण्यासाठी झटत राहिले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि लढा. त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला. आपण सगळ्यांनी महात्मा फुले यांचं कार्य लक्षात ठेवून शिकायला, विचार करायला आणि इतरांना मदत करायला हवं. धन्यवाद.
बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आता आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी ऐकूया. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात झाला. त्यांना शिकायचं खूप आवडायचं. त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांना शिकवलं. शिकून झाल्यावर त्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. त्या गरिबांसाठी, दलितांसाठी आणि महिलांसाठी शिक्षण घेऊन येणाऱ्या एक महान स्त्री होत्या. त्यांनी खूप साहस आणि धैर्याने समाजात काम केलं. सावित्रीबाई फुले म्हणायच्या, मुलींनी शिकलं पाहिजे, तेव्हाच समाज पुढे जाईल. त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी झाला. आपण सगळ्यांनी सावित्रीबाई फुले यांचं कार्य लक्षात ठेवून शिकावं, इतरांना शिकवावं आणि समाजासाठी चांगलं काम करावं. धन्यवाद. मित्र हो, आता पुढील चित्र पाहूया आणि त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आता आपण राजमाता जिजाबाई यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. जिजाबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्यांचे वडील लखुजी जाधवराव होते. जिजाबाई या शूर, धर्मपरायण आणि विचारवंत माता होत्या. त्यांनी लहानपणापासून शिवाजी महाराजांना छान शिकवलं, चांगले संस्कार दिले. त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा दिली. राजमाता जिजाबाई म्हणायच्या, स्वतःचे राज्य असलं पाहिजे. त्यांनी शिवरायांना धैर्य, नीतिमत्ता आणि देशभक्ती शिकवली. त्यामुळेच शिवाजी महाराज महान राजा झाले. जिजाबाईंचा मृत्यू 17 जून 1674 रोजी झाला. आपण सगळ्यांनी राजमाता जिजाबाईंसारखी मातृप्रेरणा आणि देशप्रेम शिकायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं.
नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे थोर मराठा राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई राजमाता जिजाबाई होत्या. शिवाजी महाराज लहानपणापासूनच शूर, बुद्धिमान आणि न्यायप्रिय होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न बघितलं आणि ते प्रत्यक्षात आणलं. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. शिवाजी महाराज म्हणत, रयतेचं भलं हाच खरा धर्म. त्यांचा राज्याभिषेक 1674 साली झाला आणि त्यांना छत्रपती ही उपाधी मिळाली. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. आपण सगळ्यांनी शिवाजी महाराजांसारखं देशप्रेम, शौर्य आणि प्रामाणिकपणा शिकायला हवा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज मी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे महान विचारवंत आणि संन्यासी होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता शहरात झाला. त्यांचं बालपणाचं नाव नरेंद्रनाथ दत्त असं होतं. ते खूप हुशार, सत्यप्रिय आणि भक्तिशील होते. त्यांना रामकृष्ण परमहंस हे गुरु लाभले. स्वामी विवेकानंदांनी शिकागो शहरात एक मोठं भाषण दिलं. ते म्हणाले, माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो. या शब्दांनी सगळ्या जगाला भारताची ओळख झाली. त्यांनी तरुणांना शिकण्याची, विचार करण्याची आणि पुढे जाण्याची प्रेरणा दिली. ते म्हणायचे, उठा, जागे व्हा आणि ध्येय पूर्ण होईपर्यंत थांबू नका. त्यांचा मृत्यू 4 जुलै 1902 रोजी झाला. आपण सगळ्यांनी स्वामी विवेकानंदांसारखं चांगलं विचार करणं, शिकणं आणि देशासाठी काम करणं शिकायला हवं. धन्यवाद. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी आचार्य विनोबा भावे यांच्याविषयी सांगणार आहे. विनोबा भावे हे महान विचारवंत, समाजसुधारक आणि गांधीजींचे शिष्य होते. त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1895 रोजी महाराष्ट्रातील गागोदा गावात झाला. त्यांनी गांधीजींचा सत्य, अहिंसा आणि सेवा यांचा मार्ग स्वीकारला. त्यांनी भूदान चळवळ सुरू केली, ज्यात त्यांनी श्रीमंत लोकांकडून जमीन मागून ती गरिबांना दिली. त्यांना आचार्य हा सन्मान मिळाला, कारण ते खूप ज्ञानवान होते.
विनोबा भावे म्हणत, शांती, प्रेम आणि सेवा हाच खरा धर्म आहे. ते नेहमी साधं जीवन जगत आणि इतरांना चांगले विचार शिकवत. त्यांचा मृत्यू 15 नोव्हेंबर 1982 रोजी झाला. आपण सगळ्यांनी विनोबा भावेंकडून सद्विचार, साधेपणा आणि सेवा शिकावी. धन्यवाद. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. सर्व बालमित्रांना माझा नमस्कार. आज मी साने गुरुजी यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. साने गुरुजी हे एक थोर लेखक, शिक्षक आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पलगड गावात झाला. साने गुरुजींना आईवर खूप प्रेम होतं. त्यांनी श्यामची आई हे खूप गाजलेलं पुस्तक लिहिलं. या पुस्तकातून आपल्याला आईचं प्रेम, त्याग आणि सुसंस्कार शिकायला मिळतात. ते खूप साधे, नम्र आणि गरीब लोकांचे मित्र होते. त्यांनी गांधीजींच्या विचारांवर चालून देशसेवा केली. साने गुरुजी म्हणायचे, सर्व धर्मांचा सन्मान करा आणि माणूस म्हणून माणसावर प्रेम करा. त्यांचा मृत्यू 11 जून 1950 रोजी झाला. पण त्यांच्या कथा, विचार आणि प्रेमळ स्वभाव आजही आपल्याला मार्गदर्शन करतो. आपण सगळ्यांनी साने गुरुजींसारखं प्रेमळ, नम्र आणि चांगलं वागणं शिकायला हवं. जय हिंद. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या देशाचे महान विचारवंत, कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे महान नेते, कायदेतज्ञ आणि शिक्षणतज्ञ होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते लहानपणी खूप गरीब आणि दलित कुटुंबात वाढले, पण त्यांनी खूप अभ्यास केला आणि मोठं शिक्षण घेतलं. त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून काम केलं. बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांसाठी आयुष्यभर काम केलं. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला. ते भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांनी आपल्याला संविधान दिलं. त्यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. आपण सगळ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसारखं शिकून मोठं व्हावं आणि समाजासाठी चांगलं काम करावं. जय भीम. धन्यवाद. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी संत गाडगे महाराज यांच्याविषयी सांगणार आहे. गाडगे महाराज हे संत, समाजसुधारक आणि सेवाभावी माणूस होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव या गावात झाला. गाडगे महाराज नेहमी झाकली टोपी, फाटकी वस्त्रे आणि झाडू हातात घेत असत. ते साफसफाई करत आणि प्रवचन देत गावोगाव फिरायचे. ते लोकांना म्हणायचे, स्वच्छ रहा, देवाच्या पुढे माणूस मोठा. त्यांनी अंधश्रद्धा, भोंदूपणा आणि अज्ञान दूर करण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केला. ते खूप शाळा, धर्मशाळा आणि दवाखाने चालवत. गाडगेबाबांनी सेवा, स्वच्छता आणि समतेचा संदेश दिला. त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर 1956 रोजी झाला. आपण सगळ्यांनी गाडगे महाराजांसारखं स्वच्छता ठेवावी, इतरांची मदत करावी आणि चांगलं वागावं. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. जय गुरु माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तुकडोजी महाराज हे संत, देशभक्त आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 30 एप्रिल 1909 रोजी वर्धा जिल्ह्यातील यावली शेलगाव या गावात झाला. लहानपणापासूनच ते भजन, कीर्तन आणि प्रवचन करत होते. ते लोकांना सत्कर्म, सेवा आणि स्वच्छतेचा संदेश देत असत. त्यांनी ग्रामगीता नावाचं सुंदर पुस्तक लिहिलं, ज्यात गाव सुधारण्यासाठीच्या शिकवणुका आहेत. ते म्हणायचे, देश बदलायचा असेल तर गाव बदलायला हवेत. तुकडोजी महाराजांनी स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला आणि गांधीजींच्या चळवळीत सहभागी झाले. त्यांना भारत सरकारने राष्ट्रसंत हा सन्मान दिला. त्यांचा मृत्यू 11 ऑक्टोबर 1968 रोजी झाला. आपण सगळ्यांनी तुकडोजी महाराजांसारखं सत्य बोलावं, सेवा करावी आणि गाव सुंदर ठेवावं. जय गुरु. बालमित्रांनो, आता पुढील चित्र पाहूया. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी मदर टेरेसा यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. मदर टेरेसा या गरिबांची आई म्हणून ओळखल्या जातात. त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी युगोस्लाव्हिया देशात झाला. त्या लहानपणापासूनच देवाची सेवा आणि गरिबांची मदत करायला आवडायचं. त्या भारतात आल्या आणि गरिबांमध्ये, रुग्णांमध्ये, अनाथांमध्ये राहू लागल्या. त्यांनी मिशनरीज ऑफ चॅरिटी नावाची संस्था सुरू केली, ज्यात खूप लोक आजही सेवा आणि प्रेमाचं कार्य करतात.
त्या म्हणायच्या, प्रेमाने केलेली छोटी कृती ही खूप मोठी असते. मदर टेरेसांना नोबेल शांतता पुरस्कार मिळाला. त्यांचा मृत्यू 5 सप्टेंबर 1997 रोजी झाला. आपण मदर टेरेसांप्रमाणे सर्वांवर प्रेम करायला, मदत करायला आणि नम्र राहायला शिकायला हवं. धन्यवाद. मित्र हो, आता पुढील चित्र पाहूया आणि त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी सांगणार आहे. विनायक दामोदर सावरकर हे थोर क्रांतीवीर, देशभक्त आणि लेखक होते. त्यांचा जन्म 28 मे 1883 रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना देशासाठी काहीतरी करायचं होतं. त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. त्यांना पकडून काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि अंदमानच्या तुरुंगात टाकलं. तरीही त्यांनी देशभक्ती, धैर्य आणि शिक्षण यांचा प्रचार केला. सावरकरांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि लोकांना स्वातंत्र्याचं महत्त्व समजावून सांगितलं. ते म्हणायचे, स्वातंत्र्य हीच खरी पूजा आहे. त्यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 1966 रोजी झाला. आपण सगळ्यांनी सावरकरांसारखं देशासाठी प्रेम, धैर्य आणि ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद. धन्यवाद. बालमित्रांनो, आता हे चित्र पाहूया. बालमित्रांनो, हे कोण थोर पुरुष आहेत? ओळखा बरं. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. सुभाषचंद्र बोस यांना आपण नेताजी म्हणून ओळखतो. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओडिशा येथे झाला. ते खूप हुशार, शिस्तप्रिय आणि देशभक्त होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी आझाद हिंद सेना तयार केली. ते म्हणायचे, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन. सुभाषबाबांनी देशासाठी प्राणपणाला लावले. त्यांनी भारताला स्वतंत्र करण्यासाठी खूप प्रयत्न केले. लोक आजही त्यांना धैर्य, शौर्य आणि देशप्रेमाचे प्रतीक मानतात. त्यांचा मृत्यू 18 ऑगस्ट 1945 रोजी झाल्याचं मानलं जातं, पण ते आजही जनतेच्या मनात जिवंत आहेत. आपण सगळ्यांनी नेताजींसारखं देशावर प्रेम करायला आणि शिस्त पाळायला हवं. जय हिंद. धन्यवाद. मित्रांनो, आपण थोर महापुरुषांची माहिती घेतलेली आहे. मी सांगितलेली माहिती तुम्ही तुमच्या वर्गातील आणि शाळेतील मित्रांना परत सांगा.